नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे नाशिक कडन या ठिकाणी कोपरगावजवळ आलेलो आहे तर पाहू शकता मकाचं पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे वापसा देखील नाही तर अशी परिस्थिती झालेली आहे आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे म्हणून हान झाला लक्षात म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता सुरुवात होणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगितलं जो काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही भागामध्ये इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिने झालं पेनी सुद्धा करता येत नाही पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगितलं ज्यांची पेणी झाली त्यांच्या झाल्या ज्यांच्या राहिले तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे म्हणून खानदार लक्ष देतात म्हणजे पस्तीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यान जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल म्हणून त्याच्यात मात्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या ते होणार आहेत म्हणून अंदाज लक्ष देतात आमचा आता जे पाऊस पडला ज्यांच्या झालं त्यांचं झालं ज्यांचे कापूस लाकूड झाले झाले पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे म्हणजे पाऊस कमी पडणार आहे तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील पण राज्यात असा जे इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि पाऊस शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता की ठीक आहे मका उगून आलेली आणि इतकं पाणी जास्त वापर देखील इतका पाऊस आहे म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू शकतो आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर वर्षा सुरुवात होणार आहे <laughs> जास्त <जस्थोर्ण रहे। laughs> <laughs> खूप काही म्हणजे आता राज्यात जास्त पाऊन नाही सरी मात्र येत राहतील म्हणजे आणखी दोन चार दिवस मध्ये सरी एकदम बंद होणार नाही पण सरी चालत राहील भाग बदलत बदलत पडणार आहे आता म्हणजे सर्व दूर पडणार नाही भाग बदल तरच पाऊस राहणार म्हणून हा आंदोलन लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित याच्यानंतर मग पाऊस असा चांगला मोठा कधी येईल राज्यात सर्व दूरचा पाऊस आता जून मध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे सत्तावीस जूनच्या दोन जुलैच्या दरम्यान म्हणजे जूनच्या शेवटचा आठवडा आणि जुलैचा पहिला आठवडा म्हणजे त्याच्यात मग मोठा पाऊस येणार आहे मग त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यातील राहिलेल्या राहिलेल्याची सगळ्याची पेरणी होऊन जाईल म्हणून हा आंदोलन लक्षात येतात ज्यांच्या जमिनीत ओल असेल तर तुम्ही तुमचा तुम्ही स्वतः घ्या ओल नसेल तर ते नाही करू नका ज्यांच्या ते तुम्ही काय करा नंतर जे शेवटचा पाऊस श त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता धन्यवाद